आंदोलनाच्या माध्यमातून हे निवेदन देशाचे महामहिम राष्ट्रपती तसेच बिहार राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात येत आहे. तर आज या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीनं, राष्ट्रीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलनाचा कार्यक्रम होत आहे. त्यामध्ये आमच्या प्रमुख मागणी आहे, गया येथील महाबोधी विहार, बौद्ध विहार मंदिर बौद्धांच्या ताब्यात द्या, जनसुरक्षा कायदा रद्द करा, पाली भाषा इयत्ता पहिलीपासून राज्यातील सर्व शाळांमध्ये शिकवणी सुरू करा, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा, सुशिक्षित बेरोजगारांना महिना 10,000 सुरू करा, अनुसूचित जाती व जनजमातीवर होत असलेले देशातील हल्ले थांबवा, अन्याय अत्याचार करणाऱ्यावर कठोर कारवाई करा, महापुरुषांची होत असलेली विटंबना पूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये थांबवण्यात यावी, स्लम एरिया झोपडपट्टी धारकांना PR card देण्यात यावे, अतिक्रमणात ज्या गोष्टी गरिबांची घरे पडली गेली आहेत त्यांना त्वरित न्याय देण्यात यावा. अशा प्रकारचे निवेदन राष्ट्रीय बौद्ध महासभेच्या वतीनं आम्ही आता माननीय जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आहे आणि जिल्हाधिकारी यांच्या वतीनं देशाचे महामहिम माननीय राष्ट्रपती महोदय तसेच बुद्ध विहार मनुवाद्याच्या ताब्यातून सोडवण्यासाठी बिहारचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आहे. धन्यवाद. जय भीम.